वाशी शहरातून वाशी फाट्याकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावरून गटारगंगा वाहत असून नगरपंचायत कर्मचाऱ्यांच्या बेशिस्त आणि मनमानी कारभारामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. वाशी शहरातून जाणारा हा मुख्य रस्ता असून विविध शासकीय कार्यालय, दवाखाना, कॉलेज असल्याने वाहनांची रहदारी, विद्यार्थी नागरिकांची वर्दळ कायमच असते. सध्या परीक्षेचे दिवस असून या रस्त्याने एक मार्च रोजी विद्यार्थी परीक्षेला जाताना एका कारने गटाराचे पाणी उडाल्याने विद्यार्थ्याचा गणवेश खराब झाला होता. विशेष म्हणजे मागील हप्त्यामध्ये एमसीएन चॅनल प्रतिनिधीने मुख्याध्यापकांना या गटार पाण्याची विल्हेवाट लावण्याबाबत तोंडी तक्रार सुद्धा केली होती. कर्मचाऱ्यांना मुख्याधिकारी गिरीश पंडित यांनी स्वच्छतेच्या सूचना देऊन देखील नगरसेवकासह सर्वजण बघायची भूमिका घेत आहे. या रस्त्याच्या बाजूस असलेल्या वस्तीमधील गटाराचे पाणी नाल्या तुंबल्याने गेल्या कित्येक दिवसांपासून मुख्य रस्त्यावरून वाहत असून रस्त्यांची गटारगंगा झाली आहे. हा रस्ता बांधकाम विभागाकडे येत असून ना बांधकाम खात्याचे लक्ष आहे ना नगरपंचायतीचे. एकंदर अधिकारी मस्त, कर्मचारी सुस्त, तर नागरिक त्रस्त अशी नगरपंचायतीची पंचायत झाली आहे. Shahaji Chede, M C N news, Dharashiv.